सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे शनिवार आणि शनिवार हा एकमेव असा दिवस असतो, हा दिवस नजर उतरवायचाच दिवस असतो. जर तुम्हाला नजर लागलेली असेल, तुमच्या घराला नजर लागलेली असेल, तुमच्या मुलांना नजर लागलेली असेल, मुलं चिडचिड हट्टी बनलेली असतील, अजिबात ऐकत नसतील, कुणाच्या वाईट संगतीला लागलेली असतील, पतीच्या कामात अडथळे येत असतील, कुणी तुमच्या घरी येऊन गेल्यावर काही बोलून किंवा मनातून जळून गेलेली असेल ती व्यक्ती तुमचे सुख बघून, तुमचं घर दार, तुमचं सुख सौभाग्य बघून ती व्यक्ती मनातून जळून गेलेली असेल, मात्र त्यामुळे अडचणी निर्माण होतात, मुलांची प्रगती थांबते, घरात पैशाची तंगी सुरू होते, विनाकारण घरातील व्यक्तींचे खटके उडतात, म्हणजे अचानक भांडणं, कधी चांगले तर कधी वाईट, म्हणजे एका एका क्षणाला खटके उडतात. काही वेळा अशा म्हणजे अशा असे प्रसंग घरात घडायला लागतात. कुणी आपल्या घराला नजर लावली की आपल्या घरात विनाकारण कटकटी सुरू होतात, भांडणे. मग जर अशा प्रकारच्या तुमच्या बाबतीत असे काही प्रकार होत असतील, नोकरी व्यवसायात अचानक त्रास देणारे व्यक्ती समोर आलेले असतील, मग अशा वेळी शनिवार आहे ना, हा दिवस असा असतो, नजर बाधा नकारात्मक उतरवण्याचाच हा दिवस असतो. प्रत्येक शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल, पण एका शनिवारमध्येच तुम्हाला हा इतका फरक दिसून येईल की तुम्ही प्रत्येक शनिवारी हा उपाय कराल. अवश्य हा उपाय करा. तर तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे पांढरी मिरी मिरी. काळी मिरी तर आपण सगळ्यांनाच माहीत आहे, पांढरी मिरी पण मिळते बाजारात, तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात मिळून जाईल. काळी मिरी असते तशीच पांढरी मिरी असते, घरात आणूनच ठेवा, नजर उतरवण्यासाठी खूप प्रभावी ठरते. या पांढऱ्या मिरीने तुमचं झोपलेलं नशीब जागं होईल, इतका चमत्कारिक उपाय सांगत आहे. आता सर्व दरवाजे बंद तुमच्यासाठी उघडतील, भाग्य उजळेल, नशीब साथ देईल असा उपाय. तर उद्या शनिवारी हा उपाय केव्हाही करा, अगदी रात्री केला तुम्ही झोपी जाण्याच्या आधी तरीही चालेल. तुम्हाला काय करायचंय, पांढरे पाच पांढरे मिरे घ्यायचे आहे. जसे काळे मिरे असतात, काळी मिरी, तसेच पांढरे मिरे, पाच पांढरे मिरे चांगले बघून हातात घ्यायचे आहे आणि चार रस्त्यावर तुम्हाला जायचं आहे. हो, तुम्हाला हा उपाय चार रस्त्यावर करायचा आहे. तिथं उभं राहून हातातील पांढऱ्या मिरीचा एक दाणा तुमच्या समोर फेका, एक मागे, एक उजव्या हाताला, एक डाव्या हाताला आणि एक वरती आकाशाकडं.
अशा पद्धतीने कळलंच असेल, एक समोर, एक मागे, एक उजव्या हाताला, एक डाव्या हाताला आणि एक वरती आकाशाकडं. अशा पद्धतीने पाच पांढऱ्या मिरीचे दाणे फेकून द्या आणि तिथेच उभं राहून बोला, आठही आठही दाही दिशांकडून माझे काम होत आहे स्वामी. म्हणजे तुम्ही ज्या देवी देवतांना मानतात त्यांचं नाव घेऊन बोला. मग धर्म कुठलाही असो तुमचा, तुम्ही ज्या देवी देवतांना मानतात त्यांचं नाव घेऊन बोला. देवा, तुमची कृपा माझ्यावर झालेली आहे, प्रत्येक अडचण दूर झालेली आहे, मार्ग मोकळे झालेले आहे, शत्रू दूर गेलेले आहे, पैसा माझ्याकडं भरमसाठ आलेला आहे. असं बोलून तुम्हाला घरी यायचं आहे आणि कुणाशीही न बोलता झोपी जायचं आहे. रात्री उपाय केला तर म्हणते मी, दिवसा केला तर काही नाही, तुम्ही हातपाय धुवून घ्या आणि मग इतर कामाला तुम्ही लागले तरीही चालेल. पण उपाय करून आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून मगच घरात वावरायचं आहे आपल्याला. आणि मग बघा, एक मिनिटात तुमच्या मनातली इच्छा ताबडतोब पूर्ण होताना तुम्हालाच दिसेल. सुरुवात एका क्षणात होईल, अडलेली कामं पूर्ण होतील. ज्यांच्यावर आता खूप आजारपण आहे, खूप नजर बाधा झालेली आहे, त्यांच्यावरून काय करायचंय तुम्हाला, पांढरे मिरे थोडेसे हातात घेऊन त्या व्यक्तीला समोर बसवा आणि त्यांच्या डोक्यावरून सात वेळा उतरवून कापरावर जाळून टाकायचे आहे. कापूर पेटवा व त्या उतर उतरवलेल्या मिरी जोरात त्या कापरावर टाकून द्यायच्या आहे. कसलीही नजर बाधा आजारपण लगेच दूर होईल. नजर लागलेली असेल पांढरी मिरी हातात घेऊन, आता तुम्हाला स्वतःला नजर लागलेली असेल तर मग काय करायचं, थोडेसे पांढरे मिरे हातात घेऊन घराबाहेर जायचंय तुम्हाला आणि स्वतःवरून डोक्यावरून सात वेळा उतरवून मागे फेकून द्यायचं आहे. फेकल्यावर मागे वळून पाहू नका, नजर लगेच उतरून जाईल. खूप प्रभावशाली उपाय आहे, नक्की करा. मुलांना मोठ्यांना लागलेली नजर उतरून जाईल, इडा पिडा जळून जाईल, तुमची घराची मुलांची भरभरून प्रगती होईल, शत्रू पीडा सुद्धा दूर होईल. आता तुम्ही म्हणाल तुम्हाला पांढरे मिरे मिळाले नाही, उद्या शनिवार आहे आणि तुम्ही खूप शोधलं पण तुम्हाला पांढरे मिरे मिळाले नाही, मग काय करायचं? अशा वेळी काळ्या मिऱ्या वापरल्या तुम्ही, काळी मिरी वापरली तरीही चालेल. पुढच्या शनिवारी पांढरी मिरी शोधून आणा आणि पुढच्या शनिवारी हा उपाय करा. पण उद्याच्या शनिवारी तुम्ही काळ्या मिरीचा उपाय केला तरीही चालेल. अशाच पद्धतीने चार रस्त्यावर पाच काळे मिरे फेकून या. कुणा बा बाधित व्यक्ती असेल त्याच्यावरनं पण थोडीशी काळी मिरी उतरवून कापरावर जाळून टाका, स्वतःवरनं पण मिरी उतरवून टाका. खूप छान उपाय आहे, अगदी साधा सोपा आहे. लगेच नजर बाधा इडा पिडा टळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.